New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
गेल्या तीन दिवसांपूर्वी इचलकरंजी येथील पंचगंगा नदी घाटावर काळे दुर्गंधीयुक्त पाणी येऊन मासे मृत्युमुखी पडले होते. याबाबत वृत्तपत्रांनी दखल घेतली होती. त्या दरम्यानच्या पार्श्वभूमीवर काल जयंती नाला कोल्हापूर येथून विना प्रक्रिया रासायनिक सांडपाणी पंचगंगेत सोडण्यात आल्याचं निदर्शनास आलं होतं. प्रजासत्ताक सेवा संस्थेचे दिलीप देसाई यांनी याबाबत उच्च न्यायालयात याचिका दाखल केली असून त्यांनी प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांना सदर प्रदूषित पाण्याची पाहणी करून नमुने घेण्याची विनंती केली होती. त्या पार्श्वभूमीवर सकाळच्या सत्रात कोल्हापूर येथे नमुने घेतल्यानंतर दुपारच्या सत्रात पंचगंगेच्या शेवटच्या टोकावरील हेरवाड बंधाऱ्यावर प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी सचिन हरभट यांच्यासोबत नायब तहसीलदार योगेश जमदाडे, याचिकाकर्ते दिलीप देसाई, इचलकरंजी महानगर पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता सुभाष देशपांडे यांनी भेट दिली. यावेळी तेरवाड बंधाऱ्यावरून फेसाळलेल्या काळ्या पाण्याचे नमुने घेण्यात आले. त्याचबरोबर इचलकरंजीतील काळा ओढा येथेही भेट दिली. तेथील दुर्गंधीयुक्त काळ्या पाण्याचे नमुने व तेच पाणी ऊसाच्या शेतीसाठी वापरण्यात येत असल्याचं निदर्शनास आलं. सदर विना प्रक्रिया केलेल्या पाण्याचे नमुने घेण्यात आले असून सदर नमुने हे तपासणीसाठी पाठवण्यात येणार आहेत. त्याचबरोबर याचिकाकर्ते दिलीप देसाई यांनी सदर पाण्याच्या नमुन्याचे अहवाल हे उच्च न्यायालयात याचिकेत न्यायालयाचे कामकाज चालू झाल्यानंतर सहा जून रोजी दाखल करण्यात येतील. पंचगंगा प्रदूषण रोखण्यासाठी व पंचगंगा प्रदूषित करणाऱ्या घटकांवर कारवाई करण्यासाठी प्रयत्न केले जातील, असे त्यांनी भेटीदरम्यान सांगितलं. यावेळी राजूदादा आर्गे, सुहास पाटील, अभिजित पटवा तसेच प्रदूषणाविरोधात लढणारे विश्वास बालीघाटे, बंडू पाटील, सामाजिक कार्यकर्ते संतोष हत्तीकर उपस्थित होते.